आज शेताकडे फेरफटका मारला आणि शेतामध्ये गव्हाची पाहणी केली. गहू माझं स्वतःचं पाणी नाही आहे, विहीर पण नाही आणि बोर पण नाही, पण कॅलनच्या भरोश्यावर मी हिंमत केली की गहू यावर्षी पेरायचा. तर शेतकऱ्याचं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की शेतकऱ्यांनी कोणतंही काम करायचं म्हटलं तर केवळ हिमतीवरच असते त्याचे, कारण जेव्हा त्याचा माल येतो तो त्या मालाचा स्वतः भाव पण ठरवायची त्याचा हक्क नसतो, तर व्यापारी ठरवते. आणि त्याचे जे संपत्ती आहे म्हणजे धन दौलत वगैरे जे काही त्याची संपत्ती आहे म्हणजे मालमत्ता ही उघड्यावर असते. आणि शेतकरी हा असा एक संपत्तीधारक आहे की तो चोरावरही भरोसा करतो आणि त्याची उघड्यावर संपत्ती असते. मग त्याच्या मालमत्तेला चोरही राखणदारच म्हणायला काही हरकत नाही. तर बघूया, सर्व शेत मी तुम्हाला फिरून दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Rameshwar Thorat, time YouTube channel T R N या चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. तर बघूया मित्रांनो, माझं गव्हाचं शेत मी तुम्हाला सर्व फिरून दाखवणार आहो शेत. तर चला वेळ न लावता बघूया आपण गव्हाचं शेत. तर मित्रांनो, आलो आहोत आपण गव्हाच्या शेतामध्ये आणि गव्हाचं शेत सगळं फिरून पाहणार आहोत. कॅलनचं पाणी दिलेलं आहे, बरेच दिवस झाले. आता दुसऱ्या पाण्याची आवश्यकता या गव्हाला वाटत आहे. तरी गेल्या दहा तारखेला पाणी सुटलं होतं, तर आता किमान दहा बारा तारखेच्या आसपास पाणी येण्याची शक्यता आहे. तर आता बघूया गहू दम धरते की नाही ते दहा बारा तारखेपर्यंत, कारण कॅलनच्या पाण्याशिवाय तर पर्याय नाहीत. कॅलनच्या पाण्यावर जोपासलं तर आपण पुढे पण कॅलनचा पाणी घेऊया. सरकारनं आपल्यासाठी एवढी मदत केली की शेतीसाठी हा कॅलनच्या पाण्याची व्यवस्था व्यवस्था केली आणि आपल्या शेतापर्यंत कॅलनचं पाणी पोहोचलं आहे, तर आपण याचा उपयोग का घ्यायचा नाही? म्हणून मी हिंमत केली की यावर्षी अवश्य कॅलनचं पाणी घेऊन बघायचं आणि त्याच्यावर कितपत आपला फायदा होते हे एक वर्ष म्हणजे मुद्दाम पुढे जर फायदा झाला तर कॅलनचं पाणी सतत घेऊन, बरेच लोक कॅलनचं पाणी घेतात पण त्यांना सपोर्टेड म्हणून विहीर आणि बोर असते, पण आपल्याकडं विहीरही नाही आणि बोरही नाही, केवळ आणि केवळ कॅलनच्या पाण्यावर गहू टाकलेला आहे. तर बघूया. हे बैंगनाचं झाड आहे आणि बैंगनाचं झाड एक आहे, एक दोन बैंगनाचे झाडं राहिले होते, हे दोन तीन वर्षापूर्वीचं आहे. आता याला हे कॅलनच्या पाण्याचंही काही पाणी भेटलं आणि त्याच्यामुळे हे झाड जोपासलं गेलेलं आहे. आता हे आंब्याचे झाडं काही लावले तर इकडं मिरच्याचे एक दोन झाडं आहेत. हे तुरीचं झाड अशा प्रकारे तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत. एक दोन आमट्या खाल्ल्यात आम्ही. यावर्षी निसर्गानेही बरे सहकार्य केलं ना, योग्य वेळी निसर्गानेही पाणी पडलं, त्याच्यामुळं मनाला थोडं समाधान वाटलेलं आहे. हे आमच्या बाबाने लावलेले सागाचं झाड आणि आंब्याचं झाड आहे. झाड हे मोठं झाल्याच्या नंतर फळं लेकरांना मिळतील खायला, ते खरेखर गोष्ट आहे. वडिलांनी लावलेलं झाड आता मुलं त्या झाडाचे फळं चाकत आहेत. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.